एक मराठा, कोण म्हणतं देत नाही?
लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा. लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बाप.
जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही काल बारामती क्रांती मोर्चाचे सर्व काही पदाधिकारी जरांगे पाटलांना भेटीसाठी अंतरवाली सराटी येथे गेलो होतो. तिथं गेला असताना त्यांची हलाखीची परिस्थिती बघितली, अक्षरशः काळीज आमचं हलावून गेलं सगळं. तिथं आई बहिणी रडत होत्या अक्षरशः, त्यांना सांगत होत्या कमीत कमी दादा तुम्ही पाणी घ्या, परंतु ते काय पाणी घ्यायला शासन मात्र कुठल्याही पद्धतीने त्यांच्याकडे विचार केला जात नाही. नुसती आश्वासनावर आश्वासन त्यांची माणसं येतात, भेटतात, निघून जातात, परंतु त्याच्यावर कुठलीही कारवाई केली जात नाही. तरी शासनाने लवकरात लवकर काही निर्णय घेऊन हा मार्ग लावावा असं आमची एक विनंती.
मुख्यमंत्री सरकारने हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरच्या फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये अधिवेशन घेऊन हा विषय संपवू अशी ग्वाही दिली होती, पण केवळ हे सरकार वेळ काढूपणा करत आज 14 तारखेला तरी अधिवेशन घेतलं नाही. काल रात्री त्यांनी हे डिक्लेअर केले की 21 तारखेला आम्ही अधिवेशन घेऊ. ज्या कारणासाठी जरांगे पाटील उपोषण करतायत त्या कारणासाठी जी अधिसूचना जारी करायची आहे ती लवकर व्हायला पाहिजे होती, पण वेळ काढूपणामुळे त्यांनी मुद्दाम 19 तारीख दिली. त्यामुळे जरांगे पाटलांची आज रोजी चिंताजनक स्थिती आहे. तर ही गोष्ट लवकर व्हावी अशी आमची अपेक्षा होती. 19 तारखेची आम्ही वाट बघू. 19 तारखेला जर आमच्यासारखं अधिसूचना नाही झाली तर त्यावेळेस आम्ही आमची पुढची दिशा ठरवू.
सगळ्या सोयऱ्यांचा जो अध्यादेश आहे त्याचे कायद्यात अंमलबजावणी होण्यासाठी महाराष्ट्र बंदच्या पुकारलेल्या बंदला पाठिंबा देण्यासाठी आम्ही बारामतीमध्ये आज कडकडीत बंद पाळला आहे. या बंदला व्यापाऱ्यांनी सुद्धा प्रतिसाद देत आज सर्व दुकाने बंद ठेवून हा बंद यशस्वी झालेला आहे. तरी मराठी क्रांती मोर्चा बारामतीच्या वतीने आम्ही हे आंदोलन जर कायद्यात रूपांतर नाही झाले तर अजून तीव्र करण्याचा प्रयत्न करणार आहे.
मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की.
हम तुम्हारे साथ हैं.